चला माऊली, चला पुढे. चला, एका ठिकाणी थांबू नका. माऊली बघू नका, बघू नका. चला माऊली, चला पुढे. रामकृष्ण हरी. चला माऊली, चला पुढे. चला, एका ठिकाणी थांबू नका. चला, गर्दी करून थांबू नका. चला पुढे चला, चला पुढे, चला पुढे, चला पुढे चला. सागर, सागर राजेश्वर म्हात्रे, सागर राजेश्वर म्हात्रे. कॅमेरा आपल्याकडे पाहत आहे, कॅमेरा आपल्याकडे पाहत आहे. गर्दी किती असली तरी कॅमेरा.
मध्ये दिसतोय कोण चोरी करते, कोण चोरी करून जाते, कॅमेऱ्यात वाहत आहे. चला माऊली चला, अ माऊली चला, गर्दी करून चालू, गर्दी करून चला, चला माऊली चला, चला बाहेर पडला, बाहेर पडला, चला बाहेर. ए चल माऊली चल बाहेर.
कार्तिकी वारीनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे आळंदी पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय तसेच आळंदी नगर परिषदेच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. वारकरी भाविक भक्तांनी आपल्या मौल्यवान वस्तू, दागदागिने व्यवस्थित सांभाळून ठेवावे. वारकरी भाविकांनी खिसे कापू, व सोनसाखळी चोरांपासून सावध राहावे. इंद्रायणी नदीचे पाणी पिण्यायोग्य नसल्याने इंद्रायणी नदीचे पाणी पिऊ नये. भाविकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. इंद्रायणी नदीमध्ये स्नानास जाताना भाविकांनी आपल्या बॅगा, मौल्यवान वस्तू व दागदागिने यांची काळजी घ्यावी. आपल्या ओळखीच्या व्यक्तीकडे सुरक्षित ठेवावेत. लहान मुले, वयस्कर व्यक्ती हरवल्यास जवळील पोलीस मदत केंद्राशी किंवा आळंदी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. बेवारस वस्तू आढळल्यास त्या वस्तू हात न लावता त्यांची माहिती पोलिसांना कळवावी. हातगाडीवाले, फेरीवाले व हॉकर्स यांना प्रदक्षिणा मार्गाने व इतर मंदिर परिसरामध्ये बसण्यास किंवा फिरण्यास सक्त मनाई असल्याने त्यांनी रस्त्यांवर किंवा फुटपाथवर थांबू नये. दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी ते दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दरम्यान वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार असल्याने नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. खिसे कापू, सोनसाखळी चोरट्यांवर पोलीस विभाग लक्ष ठेवून आहे. तसेच संपूर्ण यात्रा परिसर सीसीटीव्हीद्वारे निगराणी होत असल्याने चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न करू नये. दिंडीमध्ये असणारी लहान मुले व वयस्कर व्यक्तींकडे आपल्या दिंडीचे नाव, पत्ता व संपर्क क्रमांक, मोबाईल क्रमांक असलेली चिठ्ठी खिशात ठेवण्यास द्यावी. वारकरी भाविकांना कळवण्यात येते की आपत्कालीन काळामध्ये पोलीस मदतीसाठी पोलीस मदत संपर्क क्रमांक एकशे बारा या नंबरशी संपर्क करावा. वैद्यकीय आवश्यकता भासल्यास वैद्यकीय रुग्णवाहिकेच्या मदतीकरिता एकशे आठ नंबर.